नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आज आपण नालासोपारा वसई विरार ह्या भागातून फिरत होतो, पण इथलं काय हवालदारांची मात्र मांडवली सगळ्या पद्धतीनं जोरात चाललेली असते आणि हवालदारांची मात्र दोस्ती इथले रिक्षावाले, फटफटवाले ह्यांच्याशी जोरदार दोस्ती आहे, बोलत उभा राहतात. अगदी त्या विरारला काय मी स्टेशनला उतरलो तर त्या हवालदारच्या रिक्षावाल्यांच्या ड्रायव्हर सीटला बसलेली आहेत गप्पा मारत. काय आता ह्यांना बोलायचं आहे, पण मोटरसायकल चालवताना हेल्मेट लागते, त्यांच्यासमोर 3 लोक गेली तरी काय बोलत नाहीत. आणि मग कुठं कोणतरी घावला की जरा त्या मोबाईलवर जर बघितलं की त्यांच्या फोटोतनं दंड दिसतोय, मग त्याला आपला गुमान बोलवून घ्यायचा, त्याच्यात रिक्षात बसून मांडवली करायची, 400-500 रुपये काढायचे आणि सोडून द्यायचा. मग वाहतूक व्यवस्था सुधारणार कसली आहे का यांच्यामुळं? कारण ह्यांना कायदे पाळण्यापेक्षा कायदे मोडणं आणि मांडवली करणं ह्याच्यात वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांना मात्र मजा वाटते. कारण नुसती ही मजा नाही, यांचे खिसेही गरमागरम होतात. म्हणजे पण हे लोकांना का सांगत नाहीत की बाबा रिक्षा 4 सीट बसवायच्या नाहीत, आम्ही फाईन मारतो, किंवा तुम्ही बाबांनो आपणाला वाहन चालवताना टू व्हीलर चालवताना हेल्मेट घालायचे का बाबा तुम्ही घालत नाही का, तुमची समस्या काय आहे? नाहीतर बाबांनो कायदा असा आहे, 1000 रुपये दंड आहे तुम्हाला. किंवा त्या रिक्षावाल्यांचे काय काय फाईन असतात त्यांना तिथं त्यांच्या रिक्षात बसतायचा, पण त्यांना तुम्ही सांगत नाहीसा की बाबा तुझा वेळच्या वेळेला फाईन भर, तुझी वेळच्या वेळेला पेपर अपडेट ठेव, का सांगत नाहीत? शासनाच्या अधिकाऱ्यांनी हे सांगायला पाहिजे, कुठं कुठं बॅनर लावायला पाहिजेत. का नुसतंच आपलं उभा राहायचं सिग्नलच्या बगलांना आडुशाला, ये इकडे घे साईडला टाक दक्षिणा आणि चाल पुढे, हा त्यांचे धंदे चाललेले असतात. त्याच्यामुळं आता वाहन मालकांनीच आता आपली दक्षता घेतली पाहिजे, सुरक्षता घेतली पाहिजे. वाहनांचे अपघात होतात, मोटरसायकलवाल्यांनी तर आपला बचाव करण्यासाठी कधी अपघात झाला, गाडी स्लिप झाली तर हेल्मेट ही स्वयंस्फूर्तीनं वापरा. कायदा हा कायद्याच्या बगल्याला राहून द्या, हे लाचखोर अधिकारी आहेत, पण कधी काय गाडी स्लिप झाली किंवा आपल्या डोक्याला मार लागू नये ह्याच्यासाठी सुरक्षा कवच म्हणून ती हेल्मेट वापरायची आहे, 500-700 रुपयाला तरी येते. आणि रिक्षावाल्यांना सुद्धा मी एवढंच सांगणार आहे बाबांनो, हे काय हवालदार गोड बोलतात, तुमच्याच रिक्षात बसतात, तुमच्यापाशी बाण्या मारतात आणि जाताना मग काय ते फोटो मारतात आणि जाता या, म्हणजे फाईन तुम्हालाच येतोय. तर जास्ती फाईन आपला वाढून देऊ नका, फाईन भरत राहा, वेळच्या वेळेला आपली वाहनं पासिंग करा आणि भाडं नाकारू नका. मीटरनं व्यवसाय करा. आता तुम्हाला मीटरचं जे काय हे बेकायदेशीर चालू आहे सगळं, पण मीटरनं व्यवसाय करा, भारी कुठं कुणी नाकारू नका. आणि ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची असतील तर बाबांनो जावा RTOला, 15 वर्षाचा काही दाखला तुमच्याकडे जर लायसन बिल्ला असेल ना तर 15 वर्षाचा कुठला दाखला लागत नाही. हे पैसे खाण्यासाठी RTOवाल्यांचं षडयंत्र आहे. 15 वर्षाचा मुळात दाखलाच लागत नाही, जे ज्याकडे लायसन बिल्ला आहे त्याचा. हा पण बिल्ला काढताना तुम्हाला 15 वर्षाचा दाखला लागतो, परमिट काढताना तुम्हाला पोलीस रिपोर्ट लागतो, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, या वास्तव्याचा काय प्रूफ, समजा तुमचं लाईट बिल असेल तर, किंवा राशन कार्ड वगैरे हे सगळे पेपर टाकायचे असतात, वोटिंग कार्ड वगैरे 500 रुपयाची फी भरायची असते आणि ते तासाभरातच परमिट मिळतं. पण काही काही RTOमध्ये तर काय 8-8 दिवस आणि 10-10 दिवस देत नाहीत. काय आता हे RTOवाल्यांतर बोलायचं, हे पैसे खाण्यासाठी कामं करत नाहीत. या उद्याच्याला, या परवा दिवशी. आणि मग काय गुरु लोक आहेत, धनाना पैसे देतात, इकडं फाईल दिली की इकडं परमिट बाहेर घेऊन येतात. कारण हा RTO म्हणजे एक पैशाचा अड्डा झालेला आहे, पैसे कमवण्याचं एक साधन झालेलं आहे. आणि अशा शासनाच्या अधिकाऱ्यांना जनतेची सुद्धा जबाबदारी आहे की ह्यांना ट्रॅपमध्ये अडकून ह्यांच्या नोकऱ्या जातील, अशा लाचखोर अधिकाऱ्यांना अँटी करप्शन वगैरे इकडे हे पकडून ह्यांना द्यायला पाहिजे. ह्यांच्या नोकऱ्या गेल्याशिवाय ते सुधारणार नाहीत. हे गोरगरिबांना लुटत असतात सरकारी अधिकारी. मग ते कुठल्या विभागात असू द्या, RTOचा असू द्या, नाही ते वाहतूकवाला असू द्या, नाही तर गावचा ग्रामसेवक असू द्या, तो बी सातबारा मागायला गेले की कोंबडीच मागतोय. म्हणजे या शासनाच्या अधिकाऱ्यांच्या वरती जनतेनं आता अंकुश ठेवला पाहिजे. आणि आता पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ह्या चालू झालेल्या आहेत आणि संगणकाच्या माध्यमातून प्रत्येकानं काम करायचं आहे. पण गोरगरीब ज्या वेळेला हे कामं करेल, गोरगरीब फर्स्ट क्लासपैकी मस्तपैकी टनाटन बोलेल, अधिकाऱ्याला जाब विचारेल, त्या टायमाला मात्र RTO अधिकारी नव शासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्याची पळताभुई थोडी होईल. तर प्रत्येकानं ऑनलाईन काम करा, पेपरलेस सेवेने काम करा आणि RTOची कामंसुद्धा स्वतःची कामं स्वतः करा. ऑनलाईन खाली अर्ज भरायचे आहे, बाकी काही त्यात हातानं लिहायचंच नाही. पण हे कसं RTOवाल्यांना आणा पेपर, या आमच्यासमोर, या आमच्यासमोर, जायचं साहेबाच्या समोर सगळे पेपर घेऊन करायचे 2-3 साहेब 10 पैसे द्यायचे नाही, काम करून अर्ध्या तासात यायचं. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.